हो.
बोल ना पप्पाशी.
ते आता पप्पा झोपते ना.
पप्पा झोपते आहे. तुला खूप काळजी पप्पाची.
कुचू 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 काही असं म्हणते.
तू जाते का पप्पाकडे मग?
जाते. हे बघ, अशी अशी बंधन होते.
हं? कुठे गेले आहे पप्पा पिल्लू?
पप्पा, माझ्याकडे पप्पा नाही काय.
तुझ्याकडे पप्पा नाही आहेत? कुठे गेले पप्पा?
पप्पा फिरायला गेले, मला नाही घेऊन घेतले.
फिरायला गेले. तुला नाही घेऊन गेले पिल्लूला? अरे बापले.
असं मंडाच्याकडे गेले ते.
मंदा आजीकडे गेले.
मला नाही घेऊन गेले ते.
तुला नाही घेऊन गेले?
आजीकडे गेले ते.
आजीकडे गेले.
मंडाजीकडे नाही गेले, वाची गेली, माझीकडे गेले ना.
हो काय?
ते ते असे होते ना.
जाऊ दे, तू नेक्स्ट टाइम जाशील मग आपण सगळे जाऊ. हां, पप्पा, तू, मी, आपण सगळे जाऊ मग.
पप्पा पप्पा पप्पा
कुठे आहे पप्पा?
पप्पा.
हां, फोटो आहे मोबाईलमध्ये. पप्पाची आठवण येते?
पप्पाचा फोटो आता ना त्याच्यावर.
हो हो बेटा, फोनमध्ये पप्पाचा फोटो आहे.
असं माझ्याकडे माझे नाही आहे पप्पा मध्ये.
हां
मला नाही आहे थोडं.
हो बेटा, फक्त पप्पांचाच फोटो आहे तो, मायरा नाही आहे. पप्पा फिरायला गेले होते ना, तिथला फोटो आहे तो. तू नव्हती तेव्हा, तू घरी होती.
आणि इकडे मामा पण गेली होती.
हो, मम्मा पण नव्हती गेली, मम्मा पण घरी होती.
मामा मामा पण नाही गेले होते.
नाही,
मला नाही घेऊन गेले होते पप्पा.
मायराला नाही घेऊन गेले होते.
फिरायला मला नाही घेऊन गेले होते.
नाही घेऊन गेले होते. का बरं नव्हते घेऊन गेले पप्पा तुला?
त्याचे नाही.
हं?
लाल वाला वाईट, लाल वाला वाईट.
लाल नाही आहे तो, पिंक आहे, गुलाबी. गुलाबीवरून काय येते ग?
म्हणून तिथे
<laughs> हो काय? माहिरा, पप्पाला तू काय सांगितलं आणायला मग?
हवा आणि चिडी.
अच्छा, पप्पाला काय?
आज मी डमडम डमडम वाजवते बा.
हं, माझं. अरे वा वा वा, छान छान, व्हेरी गुड.
असं तो असं डमडम वाजलं
हां, अरे वा, व्हेरी गुड. कोणाचा फोन आहे हा तुझ्या हातात आहे तो? कोणाचा फोन आहे हा?
ना वाजून मम्मी ते
हं?
कसं वाटते तो टुंग
तू पप्पा जाताना मग पप्पांचा लाड केला का?
नाही केला.
नाही केला. का बरं? का बरं लाड नाही केला पिल्लू? हां, पप्पा काय आणणार आहे मग तुझ्यासाठी फिरायला गेले तर?
माझी जाई
हं?
पप्पा काय आणणार आहे तुझ्यासाठी फिरायला गेले तर? कशाने गेले पप्पा फिरायला? कशाने गेले फिरायला पप्पा? कशाने गेले पप्पा फिरायला?
मला नाही नेलं कारने फिरायला.
तुला नाही नेलं कारने फिरायला? पप्पा कारने गेले?
मला नाही नेली कारने फिरायला.
तुला नाही नेलं कारने फिरायला? अरे बापले, जाऊ दे, नेक्स्ट टाइम जाऊ आपण. हं, नेक्स्ट टाइम जायचं का माहिराला घेऊन? कुठे फिरायचं आहे तुला सांग.
गाडीवर फिरायचं.
गाडीमध्ये? कोणत्या गाडीमध्ये?
आणि समोर आणि टंटू जाऊ आणि समोर जाऊ आणि इकडे जाऊ आणि समोर जाऊ आणि समोर जाऊ आणि इकडे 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 जाऊ इकडे जाऊ जाऊ उतर
<laughs> अच्छा अच्छा, हां हां हां. <laughs> हो काय? असं करायचं आहे तुला? हां, उधर,
आणि इकडे जाऊ आणि इकडे इधर हो जाओ.
इकडे हो जाओ, इधर हो जाओ.
ये
ये नाही ना, राहू दे ना बेटा.
ते मम्मी कोणते नको.
हो, माझा फोन आहे ना तो.
तो मम्मीचा फोन आहे.
हां, फुटून जाईल.
तो इकडे तिला लाल कलर लावतो, लाल कलर.
गुलाबी आहे,
गुलाबी, तो गुलाबी.
गुलाबी.
तो
व्हेरी गुड, वाव, मस्त.
त्याला काय लावला मी तू त्याला काय
हम्म? त्याला कवर लावला बेटा, फुटला नाही पाहिजे. खाली पडला तर फुटणार नाही, कवर लावलाय त्याला.
त्याला त्याला बटन आहे, बटन.
हो, बटन आहे.
अशी अशी दाबायची,
हम्म
अशी दाबायची आपण.
हम्म नाही, फोन फेकायचा?
फेकून देऊ नाही, मम्मा लागवते.
व्हेरी गुड, अजिबात नाही फेकायचा फोन.
नाही फेकायचा, तू नाही फेकायचा, तू नाही फेकायचा.
हो.
आणि इकडे मम्मा लावते बघ, मम्मा लावते इकडून छान दिसते,
हम्म, छान दिसते, छान दिसते.
इकडून मला दिसते
हो का? हां, हो, दिसते दिसते.
आणि इकडून मम्मा दिसते.
हम्म, मम्मा पण दिसते.
मम्मा कुठे गेली?
कुठे गेली?
बाहेर गेली.
बाहेर गेली. कुठे बाहेर? कुठे गेली बाहेर? हम्म
मम्मी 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 मम्मीची झुलाली तुला.
हम्म. हो का?
इकडून मम्मी छान दिसते दिसते.
हम्म. हो हो, दिसते.